नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत समोसा, पंजाबी स्टाईल समोसा बनवत आहोत आपण आज. मस्त कुरकुरीत खुसखुशीत असे समोसे बनवणार आहोत. तर चला रेसिपी सुरू करूया. समोसे बनवत आहोत आपण. समोसे बनवण्यासाठी इथे मैदा घेतला आहे, मैदा चाळून घेतलेला आहे. 2.5 कप मैदा आहे हा. त्याच्यामध्ये 1 चमचा मी रवा घालत आहे, 1 चमचा ओवा घ्यायचा आहे. ओवा हातावर असा कुस्करून घालायचा आहे. चवीसाठी आपल्याला याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे, एकदम 1-2 चिमूटभर. आता हे ना सर्व मिक्स करून घेऊया. सुकं पीठमध्ये ओवा वगैरे सर्व मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. तूप थंडच घालायचं आहे, गरम घालायचं नाही आहे. होम टेम्परेचरवरचं तूप घालायचं आहे. इथे मी 3 चमचे तूप घातलेलं आहे. आता हे पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तुपामध्ये पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण जसं कुस्करतो ना त्याप्रमाणे असं कुस्करून पीठ मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे तुपामध्ये चांगलं पीठ मिक्स होईल. आपण इथे पीठ एकत्र करून घेतलेलं आहे, तुपामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. तूप व्यवस्थित घालायचं, मोहन जो आपण घातलेलं आहे तुपाचं ते व्यवस्थित घालायचं. कमी झालं तर थोडं अजून घालू शकता तुम्ही 1-2 चमचे, पण तुपाचं मोहन व्यवस्थित घालायचं, कमी होऊ द्यायचं नाही. पीठ मिक्स करून घ्यायचं तुपामध्ये आणि तुपाचं ना अशी मूठ बसली पाहिजे तर समजायचं आपलं मोहन बरोबर झालेलं आहे, तूप आपलं प्रमाण बरोबर झालेलं आहे. आता मी याच्यामध्ये तूप थोडंसं अजून घातलं, असं नाही की मी 3 चमचेच तूप घातलं, याच्यामध्ये मी 2 चमचे अजून तूप घातलेलं आहे, त्याच्यामुळे आपले हे तुपाचं मोहन व्यवस्थित झालेलं आहे. मी पहिले 3 चमचे घातलेले, वरून अजून 2 चमचे घातलं तूप. आता आपले हे पीठ चांगलं मिक्स झालेलं आहे तुपामध्ये. आता थोडं थोडं पाणी घालून आपण हे पीठ मळून घेऊया. थोडं थोडं पाणी घालायचं आहे, एकदम पाणी घालायचं नाही आहे, थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि पीठ घट्ट मळून घ्यायचं आहे, पातळ मळायचं नाही आहे, पीठ एकदम घट्ट मळलं गेलं पाहिजे. आपलं इथे पीठ मळून झालेलं आहे, बघू शकता पीठ एकदम घट्ट आहे. पीठ पातळ मळायचं नाही आहे, एकदम घट्ट मळायचं आहे, जास्त वेळ मळत पण राहायचं नाही आहे. पीठ फक्त गोळा करून घ्यायचा आहे आणि घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. आपल्या इथे पीठ बघू शकता एकदम घट्ट आहे. आता हे पीठ मळून झालेलं आहे आपलं. याचा एक गोळा बनवायचा असा आणि एक कॉटनचा कपडा घ्यायचा, ओला करायचा, जरा घट्ट पिळून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये हा पिठाचा गोळा झाकून ठेवायचा असा. हा कमीत कमी अर्धा तास तरी झाकून ठेवायचा आहे. अर्धा तासापेक्षा जास्त झाकून ठेवला तरी चालेल, पण कमीत कमी अर्धा तास याला झाकून ठेवायचा आहे. आता आपण एक सुका मसाला करून घेणार आहोत. खरखरीत असा मसाला करायचा आपल्याला, सुका मसाला. इथे 1 चमचा धने घेतलेले आहेत, अख्खे धने आहेत. 1 चमचा बडीशेप आहे, 1 चमचा जिरा आहे. आता हे मिक्सरला वाटून घ्यायचे आहेत किंवा तुमच्याकडे जर खलबत्ता वगैरे असेल त्याच्यामध्ये कुटून घ्या, पण जाडसर वाटायचे आहेत. पावडर एकदम पातळ पावडर करायची नाही आहे, थोडं खरखरीत राहायला पाहिजे. आता हे वाटून घेऊया. आता इथे आपण बटाटे उकडून घेतलेले आहेत. 5 बटाटे आहेत जे मी उकडून घेतलेले आहेत, त्याची वरची साल काढून घेतलेले आहे. आता आपल्याला हे ना कापून घ्यायचे आहेत, कटिंग करायचे आहेत, याच्या मोठ्या फोडी करायच्या आहेत. सुरीने आपण याच्या मोठ्या मोठ्या फोडी करून घेऊया. अशा प्रकारे मोठ्या मोठ्या फोडी करून घेऊया आपण. बटाट्याच्या मोठ्या मोठ्या फोडी करून घेतलेल्या आहेत, एकदम मोठ्या केलेल्या आहेत, जास्त बारीक नाही केलेल्या आहेत. आता आपण समोस्याचा मसाला आतला आहे तो करून घेऊया. गॅसवर कढई ठेवलेली आहे, समोसाचा मसाला करायचा आहे आपल्याला. कढईमध्ये स्लो गॅस करायचा आहे, कढई तापवून घ्यायची आणि 2 चमचे तूप घालायचे आहेत आपल्याला. इथे मी 2 चमचे तूप घातलेलं आहे. कढईमध्ये तूप विरघळलेलं आहे. याच्यामध्ये जो सुका मसाला आहे बडीशेप, धने आणि जिऱ्याचा तो घालणार आहोत आपण आणि परतून घ्यायचा. गॅस स्लो ठेवायचा आहे. आपण सुका मसाला परतून घेतलेला आहे. याच्यामध्ये आपण आला आणि मिरचीची पेस्ट घालत आहोत. आपण याच्यामध्ये लसूण नाही घातलेले, फक्त आला आणि मिरचीच आहे. 2 इंच आला आणि 4 मिरच्या घेतलेल्या आहेत, हिरव्या मिरच्या, त्याची पेस्ट आहे ही. आता हे चांगली परतून घेऊया. गॅस स्लोच ठेवायचा आहे, फास्ट ठेवायचा नाही आहे. फास्ट ठेवला तर करपू शकते. मिनिट ना हेच मसाले चांगले परतून घ्यायचे गॅसवर. सुका मसाला, आला आणि मिरचीची पेस्ट आहे आपण टाकलेली, ती 1 मिनिट चांगली परतून घ्यायची. आता यामध्ये जे बटाटे आपण उभे चिरलेले होते, फोडी केलेल्या होत्या, त्या घालणार आहोत. मिक्स करून घेऊया फोडी आता पेस्टमध्ये. त्याच्यामध्ये अर्धा कप मटार आहेत, हे मटार उकडून घेतलेले आहेत मी थोडे, हे आपण मटार घालूया याच्यामध्ये. चवीनुसार मीठ घालूया. इथे आपण थोडासा चाट मसाला घालणार आहोत. थोडीशी काळी मिर्च पावडर घालत आहोत. 1 चमचा कसुरी मेथी घालत आहोत. कोथिंबीर घालत आहोत आपण इथे. आता इथे सर्व भाजी, बटाटा आणि वाटाणे वगैरे मसाले सर्व मिक्स करून घ्यायचे. थोडा गॅस वाढवायचा आहे, मीडियम तरी ठेवायचा आहे, पटकन फास्ट नाही ठेवायचा, मीडियम ठेवूया आपण गॅस. आणि हे चांगले ना मसाले मिक्स करून घेऊया आधी.
भाजी ना चांगली परतून घ्यायची. गॅस थोडा वाढवायचा आहे, मीडियम टू हाय फ्लेम ठेवायचे, फास्ट गॅस ठेवायचा आहे आणि भाजी आपल्याला चांगली मिक्स करून घ्यायची. सर्व मसाले एकत्र झाले पाहिजेत आणि जे बटाटे वगैरे आहेत, जे फोडी ठेवले आहेत त्या आपल्याला स्मॅश करून घ्यायचे आहेत. आपण इथे मटार चांगले उकडून घेतलेले आहेत आधीच, त्याच्यामुळे आपल्याला त्यांना शिजवावं लागणार नाही, पण आपल्याला बटाट्याच्या फोडी चांगल्या स्मॅश करून घ्यायच्या आहेत. चांगले परतून घ्यायचे आधी भाजी. त्यानंतर याच्यामध्ये मीठ वगैरे कसं आहे ते अंदाजे आपण टाकलेलं आहे, ते नंतर टेस्ट करून बघायची. जर कमी असेल ना तर मीठ पुन्हा थोडंसं चवीसाठी टाकायचं. आता 2 मिनिट मी आधी ही भाजी चांगली परतून घेते फास्ट गॅसवर. आता तुम्ही बघू शकता भाजी आपण चांगली, बटाटे आपले चांगले स्मॅश झालेले आहेत. भाजी मी 7-8 मिनिट चांगली इथे परतून घेतलेली आहे. मीडियम टू हाय गॅसवर भाजी चांगली शिजवून घ्यायची. खाली करपली तरी चालेल, करपलेलं काढून घ्यायचं. इथे आपली भाजी चांगली झालेली आहे, 7-8 मिनिट आपली झाली आहे भाजी चांगली शिजवून. आता ही भाजी काढून घेऊया आणि थंड करायला ठेवूया. दुसऱ्या भांड्यात काढून घेऊया आणि थंड करायला ठेवूया. आपण हा गोळा जो झाकून ठेवला आहे तो काढूया. हा जवळजवळ मी 1 तास गोळा झाकून ठेवला होता कपड्याखाली. आता याला जरा चांगलं मळून घेऊया आधी. मळून मळून त्याला जरा सॉफ्ट करायचं आहे. इथे पीठ आपण चांगलं मळून घेतलेलं आहे. 5 मिनिट पीठ चांगलं मळून घेतलेलं आहे. चांगलं मळून घ्यायचं आहे पीठ, एकदम हे झालेलं असतं, सुखं असतं पीठ झालेलं असतं. तसं आपण कॉटनचा कपडा ठेवलेला होता. आता याचा ना छोटा गोळा घ्यायचा आहे. चपातीचं गोळा घेतो तसा गोळा घ्यायचा आहे आपण याचा. आपण इथे एक गोळा घेतलेला आहे. चपाती आपण लाटतो त्याच्यापेक्षा थोडासा मोठा घ्यायचा, एकदम किंचित थोडा गोळा चांगला मळून घ्यायचा. परत पोलपाटावर पोलपाट घेतले मी, तुम्हाला पोलपाट खाली ओट्यावर वगैरे होत असेल तरी तुम्ही करू शकता. इथे मी पोलपाट घेतलेला आहे. आता गोळा चांगला फिरवून घ्यायचा. जर पीठ लावायचं गरज असेल तर पीठ लावा. हलकंसं पीठ लावते मी, नाही लावलं तरी चालेल, जास्त पीठ लावायचं नाही, हलकं लावायचं आहे. आता याची पोळी लाटून घ्यायची आपल्याला. एकसारखी पोळी लाटायची आहे. इथे पोळी आपण लाटून घ्यायची चांगली. मैद्याचं पीठ असल्यामुळे ती पटकन जवळ येते, पण थोडंसं हलकं पीठ लावायचं. आता इथे आपण एक पोळी लाटून घेतलेली आहे. पोळी जास्त जाड आणि जास्त पातळ नाही करायची, एवढ्या लेवलला करायची. आता सुरी घ्यायची, सुरीने पोळीचा मधला जो अँगल आहे त्याच्यावर कटिंग करायचे. मधोमध सुरीने पोळीचे 2 भाग करून घ्यायचे.
इथे पोळीचे आपले दोन भाग आपण करून घेतलेले आहेत. आपण एक भाग साईडला ठेवूया. आपण एक पोळी करून घेतली, त्याचा एक भाग घेतलेला आहे आपण, कटिंग करून घेतली. आता समोसाला आकार देऊया. अशा प्रकारे समोसा हे करून घ्यायचा, उचलायचा आहे. ह्या भागाला थोडंसं पाणी लावायचं आहे हलकं आणि चिटकवून घ्यायचं आहे. वरचं टोकन आहे ते बंद करून टाकायचं. हे हलकं चिकटवून घ्यायचं. आपल्या इथे समोसा आता हे झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण सारण भरूया. पहिले सारण थोडंच घालायचं आहे. खालचा जो हे आहे कोणाचा टोकन त्याच्यामध्ये थोडं हलकं सारण गेलं पाहिजे आणि थोडं घालायचं. नंतर मग वरून थोडं सारण टाकायचं आणि सारण जेवढं गरज आहे तेवढंच घालायचं, जास्त घालायचं नाही आहे. ते बघू शकता आपण, जेवढी गरज आहे तेवढंच सारण घातलं आहे आपण. तर इथे जर तुम्हाला पाणी लावायचं असेल तर तुम्ही लावू शकता, नाही लावलं तरी चालेल. तसं इथे चिकटेलच, पण आपण हलकं पाणी लावून घेतो आहे. आता हे एकमेकाला असे चिटकवून घ्यायचे. हे बघा, अशा प्रकारे हे एकमेकाला चिकटवून घ्यायचं. जे खालचं पीठ आहे ना ते. इथे आपला समोसा रेडी झालेला आहे. इथे आपला समोसा मस्त रेडी झालेला आहे. आपण सर्व समोसे अशा प्रकारे करून घेऊया. इथे आपण काही समोसे बनवून घेतलेले आहेत. शेपमध्ये आपण समोसे बनवून घेतलेले आहेत. आता आपण हे तळून घेऊया. तेल आता आपल्या इथे तापलेलं आहे चांगलं. मीडियम गॅसवर मी तेल तापवून घेतलं आहे. आता ह्याच्यामध्ये समोसा सोडते. जास्त सोडणार नाही, मी दोन दोनच घालणार आहे. जेवढे राहतील तेवढेच सोडायचे आहेत. इथे मी दोनच घातलेले आहेत. इथे आपल्याला आपण दोनच समोसे घातलेले आहेत. जेवढे राहतील तेवढेच घालायचे, अति पण घालायचे नाहीत. आणि लगेच चमचा लावायचा नाही आहे. पहिले सेट होऊ द्यायचं तेलामध्ये. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. आता हे आपण 1 मिनिट चांगलं सेट होऊ देऊया आधी. आता इथे समोसा चांगला तळतोय. दोन्ही साईडने तळून घ्यायचे समोसे चांगले तेलामध्ये. हलक्या ब्राऊन रंगावर आपल्याला समोसा फ्राय करून घ्यायचा आहे. पलटी मारते मी याला एक साईडने. Medium to slow gas, medium to high गॅसवरच तळायचे आहेत. एकदम फास्ट गॅस नाही ठेवायचा, मीडियम गॅसच शक्यतो ठेवायचा, कारण बाहेरचं कवर पटकन काळं होऊन जाईल, म्हणून मीडियम गॅसच ठेवायचा. आपण आता मीडियम गॅसच ठेवलेला आहे. तेल चांगलं तापून घ्यायचं. मीडियम गॅसवर बदामी रंगावर हे समोसे चांगले फ्राय करून घ्यायचे. आता आपण हे समोसे आधी फ्राय करून घेऊया चांगले. आता इथे समोसा आपला हलका बदामी रंगावर तळून झालेला आहे, दोन्ही साईडने चांगले. आता हे तळून झालेत, आपण काढून घेऊया. हे तेल चांगलं निथळून घ्यायचं आहे आणि समोसे काढून घेऊया.
तेल चांगले निथळून घेऊया. आपण दुसरे समोसे पण घालून घेऊया. दोन दोनच घालत आहे मी. हे पण चांगले बदामी रंगावर आपण आता तळून घेणार आहोत. आपले समोसे रेडी झालेले आहेत. मस्त असे समोसे आपले रेडी झालेले आहेत. तुम्ही करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला Subscribe करा. बाजूला बेल आयकॉन आहे, त्यावर क्लिक करा. Thank you.